महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मौजे जांभळी, तालुका भोकर, जिल्हा नांदेड येथे जिल्हा क्रीडा कार्यालय नांदेड अंतर्गत जांभळी गावांवरील विद्यार्थी खेळामधील विविध प्रकारचे खेळ खेळून जिल्हा, राज्य, देश पातळीवर पोहोचावे व विद्यार्थी अष्टपैलू बनावे आणि विद्यार्थ्यांना चांगल्या सवयी लागाव्या या उद्देशाने गावांमध्ये क्रीडांगण विकास योजनेचे काम करण्यात आले. परंतु ते काम अजिबात कुठेही झालेले दिसत नाही. तर हे क्रीडांगण गेले कुठे आणि हा पैसा गेला कुठे, हा प्रश्न जनतेत निर्माण झालेला आहे. ग्रामसेवक मुसळे साहेब यांनी या कामाचे 3 तिरा 9 18 केलेले आहेत. त्यामुळे या कामाची सखोल चौकशी करून ग्रामसेवक मुसळे व संबंधित कर्मचारी अधिकारी यांच्यावर कार्यवाही करावी, जनतेची मागणी. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, भोकर, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.